नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हा वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून तुरळक ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. बंगालच्या उपसागरामध्ये अठ्ठावीस एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या तारखेला तीव्र वादळ निर्माण होणार आहे. तर या वादळाचा परिणाम भारताच्या पूर्व भागातील भुवनेश्वर, विशाखापट्टणम, ढाका, धनबाद, बांगलादेश या भागामध्ये या वादळाचा मोठा परिणाम असून महाराष्ट्रातील काही भागामध्ये या वादळाचा परिणाम किंचित जाणवणार आहे. तसे महाराष्ट्राच्या भागामध्ये पावसाची शक्यताही अरबी समुद्राकडून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यामुळे मध्यम जोरदार तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हा मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस मे दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा या भागामध्ये अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. तेलंगणा आणि कर्नाटक राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंध्र प्रदेशच्याही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी असून पूर्व भागाकडे जोर कमी राहील. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम तसेच कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, कोलकाता इकडे मुसळधार पावसाचा अंदाज हा ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी मुसळधार स्वरूपात राहील. काही भागामध्ये हलका मध्यम वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा अंबोली, चांदगड, रामगड या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील.
आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गुंजी आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. अतिमुसळधार पावसाची शक्यताही वास्को गामा, तिक्सा, अलगोटे, पणजी, पिचोलियम, पारसेम, अल्डोना या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. वेंगुर्ला, सावंतवाडी, मापण, कुडलाई अतिवृष्टीचा जोर राहील. मालवण, वायगणी, पोईपकासल, कडेगाव, पटेगाव, पोंडा या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूर, रेपटण, लांजा, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंचन जोरदार पावसाचा अंदाज राहील. मलकापूर, कोकलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, परोळा, संगळू, कोल्हापूर, इचलकरंजी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटी, कापसीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा आणि लगतचा परिसर अजरा, नेसरी, अड्डाला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज गोकाक, अलकांगीला मध्यम स्वरूपात राहील. जबरदस्त पावसाची शक्यताही चिकोडी, देवणघाटी, रायबाग, इडकल तसेच सल्लगा, श्रीगोपी, कोडाची, मंगसुळी, अथणी, आडाली, तेलसंग, दागलपूर, बिलर्जत या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली, शिरोळ, इचलकरंजी, देसिंग, कोची, नागज, तासगाव, आष्टा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गेडी, चिंके, सांगोळे, आटपाडी, दिगाची, मौद बुद्रुक मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरुबिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन घोटाला तुफान पावसाचा अंदाज राहील. खर्डी, पंढरपूर, महूद बुद्रुक तसेच म्हसवड, पिलवी, बेलापूरला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर, अकलूज, माळशिरसला जोरदार पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, वांगी, केरण, बेमले, टेंभुर्णी आणि कुरवाडी, अरणगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, मोल, अंगार तसेच चांदवाडी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुरुबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगळुरी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, उज्जैन घोटाला मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून वडूज, निंदाल, देवडी, औंध तसेच सातारा, कोरेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. देवरा, मोल, दिगसरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूर, नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे कोयना, पटणलाई मध्यम स्वरूपात राहील. कोयना, अरळ, अरवाडे, शेशिंगे, लोटे, चिपळूण, मारगाव, तांबे, गुहागर, हेदवी, खेड, चाकदेव तुफान पावसाचा अंदाज आहे. मेढा, महाबळेश्वरलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. घोगरे, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. जिटे, लवासा, सोनापूर, पुणे, धायरी, सुसगाव, पुनावले, आंबे, कळवण मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील.
खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. लोणी काळभोर, वाघोली मध्यम स्वरूपात राहील. पुनावळे, आळंदी, चाकण, खेड, शिंदे, वाडा, मंचरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली कसमतले जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव, शिवालवे, शाखरे मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, मीरा भाईंदर, उमवाडी या भागातील मध्यम स्वरूपात राहील. हलका मध्यम पाऊस उंबरपाडा, पिलविक, शहापूर, गोडमाल, वाडा, पालघर, सपाले, कुडण या बहुतांश ठिकाणी हलका मध्यम राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. खोटाले, राजूर, आंबेवाडी, इगतपुरी, खोडाला, मुनगवाडीवर मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला, संगमनेर, नांदूर, शिंगोटे, लगतच बघितलं असता नाशिक, नागपूर, मालसाखरे, निफाड, लासलगाव, पाटोदा या बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसे पुणे जिल्ह्याकडे मध, जुन्नर, ओतूर, अले आणि नारायणगाव हलका मध्यम राहील. वाडा, मनसर, खेडले हलका मध्यम राहील. चाकण, शिंदे, आळंदी, पुनावळे मध्यम स्वरूपात राहील. वाघोली, लोणी काळभोर, पुणे, दायरीले जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिवापूर, सासवड, जेजुरी, बोर, शिरोळ तसेच रावडी, खंडाळा, लोणात जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता कडेगाव, दौंड आणि कर्जत, कुलधरण, मिरजगाव, जामखेड, काडाशले तुफान पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारनेसोपे, अहिल्यानगर, टाकळी ढोकेश्वर मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुडगाव, बगूर, पातर्डी, जांभळीले जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरोळ, माका, बनास, नेवासा, देगावणे, बक्तापूर मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि अश्वी, लोणी, श्रीरामपूर, तालिकाबाद, देवळी, प्रवरा मध्यम स्वरूपात राहील. गंगापूरला मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता धुळे जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोर कमी राहील आणि जळगाव जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. अंजंग, आर्वी, बोकडून धुळे जिल्ह्याचा परिसर हलका मध्यम राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज लगतच राहील. बुडकी, वाडीबिकी, सांगवी, सोले, जैतपूर, गोडी, इसाले, जाल्लोड, जापोरे, चोपडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. काडोरे, आव्हाड, हिरापुरा, यावल, म्हैसूर, उडाली, मुक्ताईनगर, जळगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, एरंडाळ, परोळा मध्यम स्वरूपात राहील. बुडगाव, पाचोरा, पौड, जामनेर, बोरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये चाळीसगाव, सायगव्हाण, कन्नड, हदनूरला जोरदार स्वरूपात राहील. पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलगोपा, देवगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर संस्था पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण, काचूर, पाचूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरापूर, हंसापूर, बालम टाकलेले जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गेलम चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये पावसाचा अंदाज कळंब, मासा, तारकेटभूम, पातूर, खर्डा या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे पावसाची शक्यताही बीड जिल्ह्याकडे परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणी सावगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, वैरभंग, पाणेगाव, वारशिलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला तांदवाडीला जोरदार स्वरूपात राहील. नळदुर्ग, होर्टी, उमरगा, तुगाव, उज्जैन, गोटाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लाने, निलंगणा, खिंतोट, औसा, भाडा, लातूर, रेणापूर, बोकडा जोरदार स्वरूपात राहील. लातूर रोड, श्रंतपाल, उडमुजुक, जळकोट, उदगीर, मोरकी, हणेगाव, जकाल, अरुंदा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. औराद शहाजानी, हलसी, बालकी, बिदरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे देगलूर, रुद्रलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालम जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि पूर्णा, परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, परतूर, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड भागाला भोकर, तमसा, हिमायतनगर, शिवानी, जवली, कोंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिमायतनगर, तमसा, अडगाव, टाकणी, मोरचून दिले मध्यम पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मोर्ले जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिठाड, मालेगाव, मंगरुळपीर, कडचणा, मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. डोंगाव, मेहकर, घाटबोरी, खुदनापूर, चिखली, केलवळ, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोताळा, पिंपरी गवाली, दिघी, नांदुर्णा, अडोल बुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, तेलरा, हिरवाखेड, जळगाव, जामोद, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, अचलपूर, चिखलदरा, चालदाडीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती, मोझारी तसेच तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जयखेडा मध्यम स्वरूपात राहील. अरवी, वडोणा, लाटगडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. धामणगाव रेल्वे, चांदूर, नांदगाव खंडेश्वर, पलेगाव, पुलगाव, बाबुलगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट आणि तुळजापूर, बारबडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज राहील. डोरली, कमलेश्वर, तोतीवाडा, कोडाली, काटोल मध्यम स्वरूपात राहील. नागपूर, बुटीबोरी तसेच लगतचा परिसर बघितला असता कामठी, वाघोली मध्यम स्वरूपात राहील. मौदा, चिखली, भंडारा, वर्धी आणि तसेच मंगळी, कंदारी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे लखनी, साकोली, संग्रहणीलय मध्यम स्वरूपात राहील. अडल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिर्रा, गोंदिया, चांगझरी, आमगाव, सकटळा मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच देसिंग दिघोरी गडचिरोली जिल्ह्याकडे कुरखेडा बलटला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच अरमोरी, चिरमुरा, नाटचोक, धनोरा, मुरंगवलाई मध्यम स्वरूपात राहील. वलनी, सिंदवे, मुलसावली, गडचिरोली, चमर्शी गोटलाई मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर आणि तसेच बल्लापूर, गजवाली या बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. भाटाडी, मौली, कोटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरी हे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.